ताई, तुम्ही तळई दरडग्रस्त आहात आणि शासनाकडून तुम्हाला आता सध्या घरं दिलीत, मात्र आता तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत, काहींना घरं देखील मिळालेली नाहीत. सध्या इथं काय परिस्थिती आहे सेवा सुविधांची, काय सांगाल? तुमचं नाव काय पहिले सांगा.
माझं नाव मनीषा बाबू गणपत धुमाळ.
काय परिस्थिती आहे?
आम काय पाण्याची सोय नाही. घरात ही अशी दिलीत बांधून, ती कितीतरी उंच धक्का आहे, नाही त्याला नीट लेवल का नाही काय. व पाऊस आला तर सगळी माती घरात जाते. हं हं दुसरी काय सोय आहे? तर चाव्या द्यायसाठी ग त्यांनी गडबड केली नसती आणि आता कसली सोय नाही. आता आम्ही सुट्ट्यांना आलो तर चार दिवस नाही राहिलो पाणी नसल्यामुळं. हं पाणी नसल्यामुळं पु मुलं आमची आता बाहेरगावी आहेत, ती येणारच ना गाव, त्यांना गावाला यायची हीच असते ना, आवड असते.
पाणी नाही, आवड असते.
मग चार दिवस सुट्ट्यांना आली तर पाण्याची सोय नाही तर राहणार कशी? हं?
सध्या पाणी आता काय करता, कुठून घेता?
पाणी विकत आणतीत, विकत आणतो आहे. टँकर येतो पण तो काय पुरण्यासारखा नाही येत आणि स्वतःचं पाणी विकत आणावं लागतं प्यायचं. हं? कशाची सोय?
घरं पण खोलगट भागात आहेत का?
हां, हे आमचं तर आता हे इथनं माती खाली गेली तर ते खड्ड्यात घर आहे आणि त्याचा धक्का पण पुरुषभर उंच आहे.
हां हां.
एखादं लहान मुलं असलं काय असलं त्याची दखल कोण घेणार? हां, एवढा पुरुषभर उंच बांधला आहे धक्का,
आणि आरोग्याची सोयी सुविधा काय? समजा जर एखाद्या
काहीच नाही. एखाद्याला सर्प चावला किंवा काय झालं तर त्यांना इथनं हजार रुपयाची गाडी करून मालडा बिरवालडा न्यावं लागतं. इथं कशाचीच सोय नाही आहे, असं कंडिक्शन इथं.
काय सरकारकडे मागणी आहे तुमची?
मग ही सुविधा झाल्या पाहिजेत ना सगळ्या, ही आमची मागणी. हं, घरं दिलीत पण नुसती घरं देऊन काय, हां, राहते त्यांची सोय तर पाहिजे ना.
घरं दिलेली आहेत, हां,
हे हा तो हा मग हालच आहेत पाण्यासाठी, मेन पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, दुसरं.
पाण्यासाठी हाल होतात.